श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घटस्थापना करण्यापूर्वी कोणत्या अशा वस्तू आहे जे आपल्याला आपल्या घरात असतील तर ते घराच्या बाहेर काढायचे आहे. यामुळे आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे, जी काही गरिबी आहे तर ते दूर होईल आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करेल, आपल्या घरामध्ये तिचं कायमस्वरूपी वास्तव्य होईल. तर ह्या वस्तू कोणत्या आहेत, वस्तूंचं आपल्याला काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला म्हणजे नवरात्रीला सुरुवात होणार आहे. शारदीय नवरात्र हे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासनं तर बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे. आपल्याला माहीतच आहे की नवरात्रीमध्ये आपण नऊ देवींच्या रूपांची पूजा करत असतो. हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला खूप मोठे महत्त्व आहे, कारण या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. तसेच जे काही देवीचे तत्व आहे तर ते जास्त कार्यशील असतात. तर अशा या नऊ दिवसांपूर्वीच आपल्याला ही वस्तू आपल्या घरातून बाहेर काढायची आहे. आपल्या घरात बऱ्याच अशा वस्तू असतात ज्यांचा वापर आपण कधी करत नाही. तर अशा काही वस्तू असतील तर ते लवकरात लवकर तुम्हाला घराच्या बाहेर काढायचे आहे, कारण लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येत नाही, आली तर ते आपल्या घरातून निघून जाते. परंतु माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये स्थिर व्हावं यासाठी आपल्याला ह्या काही गोष्टी आहेत ते आपल्याला बाहेर काढायचे आहे. तर बघा, सर्वात पहिली वस्तू म्हणजे तुमच्या घरात जर तुटलेला तवा असेल, कोयपाट लाटणं असेल तर तुमच्या घरामध्ये किचनमध्ये असलेले ह्या वस्तू ज्या आहेत ते नवरात्राच्या आधीच तुम्हाला बाहेर काढायचे आहे. आपण नवरात्रीच्या अगोदर स्वच्छता करत असतो, जाळे जळमट काढत असतो, कारण त्या घरामध्ये जाळे जळमट असतात, त्या घरामध्ये दारिद्र्य असते, लक्ष्मी तिथे वास करत नाही. तसेच किचनमध्ये अजून काही वस्तू असतील तुटलेल्या फुटलेल्या ते सुद्धा तुम्हाला बाहेर काढायचे आहे. तसेच वास्तुशास्त्रानुसार असे तुटलेले भांडे असतील तर ते सुद्धा आपल्याला किचनमध्ये वापरायचे नसतात. असे भांडे वापरून आपल्या घराला दोष लागत असतो, घरात दारिद्र्य येत असते, घरामध्ये नकारात्मकता येत असते. तर अशा घरामध्ये कधीही शांतता राहत नाही. यानंतर आता दुसरी वस्तू आहे की देवघरातील समई किंवा निरांजन. आपण देवघरात रोज दिवा लावत असतो, पण जर समई किंवा निरांजनमधनं तेल गळत असेल किंवा ते निरांजन तुटलेलं असेल, भंग झालेलं असेल तर ते तुम्हाला घटस्थापना करण्यापूर्वी बदलायचे आहे. नवीन दिवा आणायचा आहे आणि जे गळणार निरांजन आहे, समई आहे ते घरामध्ये ठेवायचं नाही. त्यानंतर देवाचे फाटलेले कपडे सुद्धा तुम्हाला काढून टाकायचे आहे. देवाचे कापड सुद्धा तुम्हाला नीटनेटके आणि स्वच्छ असायला हवे, ते सुद्धा तुम्हाला नवीन आणायचे आहे. आणि जुने जे आहे फाटलेले असतील, खराब झालेले असतील तर ते सुद्धा तुम्हाला विसर्जन करायचे आहे. यानंतर आता खराब डस्टबिन असेल, आपण डस्टबिन ठेवतो तिथे नकारात्मकता असते. जर तुमची डस्टबिन तुटलेली फुटलेली असेल तर ते सुद्धा तुम्हाला बदल करायचे आहे.
यानंतर आता झाडू, ज्याला आपण केरसुनी म्हणतो, केरसुनीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. त्यामुळे तुम्हाला काय करायचे आहे की जर तुमच्याकडे खराब झालेली किंवा तुटलेले झाडू असेल तर तो सुद्धा तुम्हाला बदलून घ्यायचा आहे. यानंतर पुढची वस्तू म्हणजे तुटलेले चप्पल, बूट, त्यांना सुद्धा आपल्याला बदल करून घ्यायचा आहे. वेळीच आपल्याला हे बाहेर काढायचं आहे. तसेच त्यानंतर बंद पडलेले इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, घडी असो किंवा मग बंद पडलेले काहीही इलेक्ट्रॉनिक वस्तू तुमच्या घरामध्ये असतील तर ते सुद्धा तुम्हाला बाहेर काढायचे आहे. यामुळे आर्थिक अडचणी वाढत असतात. या वस्तूंच्या प्रभावामुळे महालक्ष्मीची कृपा आपल्यावर प्राप्त होत नाही. तसेच तुटलेले आरसा सुद्धा घरामध्ये ठेवू नका. यामुळे सुद्धा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे ते वाढत असते आणि घरातील सदस्यांना अनेक नकारात्मक गोष्टींना सामोरे जावं लागतं. त्यामुळे तुटलेला आरसा सुद्धा असेल तर तो सुद्धा तुम्हाला बाहेर काढायचा आहे. बंद पडलेली घड्याळ, इलेक्ट्रॉनिक वस्तू हे सुद्धा वेळेस बाहेर काढा. घड्याळनुसार आपल्या घराची उन्नती होत असते. घरातील लोकांना काम पूर्ण करण्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होत असतात. त्यात तुटलेले फोटो किंवा एखादी फ्रेम असेल तर ते सुद्धा तुम्हाला बाहेर काढायचे आहे. यानंतर पुढची वस्तू म्हणजे तुम्हाला फाटलेले कपडे असतील तर ते सुद्धा तुम्हाला बाहेर काढायचे आहे. परंतु शास्त्रानुसार फाटकी कपडे आपण जर घातली तर दारिद्र्य येऊ शकतो, तर ते सुद्धा तुम्हाला घरात ठेवायचे नाही. घरामध्ये दारिद्र्य, गरीब येत असते, ते सुद्धा आपल्याला बाहेर काढायचे आहे. किंवा मग ते व्यवस्थित असतील तर छान व्यवस्थित धुवून वगैरे तुम्ही गरजू लोकांना सुद्धा देऊ शकतात. त्याचबरोबर महाभारतातील युद्धाचे चित्र, जंगली जानवर, काटेदार झाडांची फ्रेम किंवा चित्र विचित्र फोटो जर असतील तुमच्या घरामध्ये, फ्रेम अशा वस्तू काही असतील तर ते सुद्धा तुम्हाला घरात ठेवायचे नाही. घरातनं बाहेर ते तुम्हाला काढायचे आहे. यामुळे सुद्धा गरिबी वाढत असते. आपल्या घरामध्ये अलक्ष्मी वास्तव्य करते आणि लक्ष्मी मात्र आपल्या घरामध्ये टिकत नाही, आपल्या घरामध्ये राहत नाही. कारण जीवनात चांगल्या गोष्टी घडणे हे ह्या गोष्टींमुळे बंद होऊन जाते. त्यानंतर जे आहे फाटलेलं पर्स असेल, पॉकेट असेल तर ते सुद्धा तुम्हाला बदलून घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी यावी, तिथे आपल्या घरामध्ये वास करावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर यापैकी एक जरी वस्तू तुमच्या घरामध्ये असेल तर ते तुम्हाला नवरात्रीच्या अगोदरच बाहेर काढायचे आहे. आणि जर ते दुरुस्त होऊ शकेल तर तुम्ही आवर्जून ते व्यवस्थित करून आणा, तेव्हा तुम्ही त्याचा वापर करू शकतात. तर अशा प्रकारे या काही वस्तू आहेत ते तुमच्या घरामध्ये नक्कीच असतील तर तुम्हाला बाहेर काढायचे आहे. नवरात्रीच्या अगोदर आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.